करा. केली सुरुवात. नमस्कार, मी दीपाली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलचे पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. म्हणजे पंधरा हजाराची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. तर आपल्याला ही आपली फॅमिली अजून मोठी करायची आहे, त्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. तर आता सध्याला मी आहे गावी, म्हणजे सासरी आहे आणि इथे आहेत माझ्या सासूबाई आहेत, इथे माझी बहीण आहे. तर आम्ही तयारी करतोय पापड वगैरे, म्हणजे उन्हाळ्याचे जे पदार्थ बनवले जातात पापड, लोणचं, त्याची आमची तयारी चालू आहे. या ठिकाणी कुरवड्याही बनवून घेतलेल्या आहेत, शेवया वगैरे आम्ही गावावरून म्हणजे मुंबईवरून येण्याच्या अगोदरच आईने हे सर्व बनवून घेतलेलं आहे. तर आम्ही आल्यानंतर पापड बनवायला घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे आहेत पूर्ण मिरीचे पापड, हे साधे पापड आहेत. जे पापड आणतो लिज्जत पापड वगैरे, त्या पद्धतीचेच पापड ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आम्ही घरी बनवलेले आहेत. तर पहिलं कसं आम्ही मुंबईला असताना माझ्या सासूबाई पापड बनवायच्या आणि आम्ही त्यांना मदत करत होतो पापड बनवण्यासाठी, आणि त्यांना पूर्ण प्रोसेस माहीत आहे हे पापड कसे बनवायचे. त्यामुळे आम्ही गावी आल्यानंतर ह्या वर्षी हे पापड बनवायचं ठरवलं.
तीच पद्धत वापरली आहे.
हां, आणि त्याच पद्धतीने बनवायचं आम्ही ठरवलेलं आहे. तर बनवलेलं आहे मिरीचे पापड आणि साधे पापड. तर आता मिरची आणि लसूणचे पण पापड बनवायचे आहेत, परंतु आज बघू कोणकोणते पापड बनवून होते, तुम्हाला मी दाखवेनच. तर सुकी मच्छी पण मी आणलेली, साफ करून सुकवलेली आहे, ते पण तुम्ही पाहिलं असेलच. चला, गावाकडे कोणकोणते पदार्थ मी बनवणार आहे काय ते सर्व तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि गावाकडचे व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. ओके, चला पापड बनवून घेते आता.
म्हणजे पिठाच्या अशा लाट्या.
बोल की. लाट्या पाडून घ्यायच्यात ना आता ह्या, अशा अशा पद्धतीने लाट्या पाडून घेतल्याने एक समान होतात.
हा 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 अशा अशा लाट्या पाडायच्या असतात.
किंवा ज्याला अशा पद्धतीने नाही जमत त्यांनी चाकूच्या साहाय्याने हे कट करू शकता. हा
पेढे पेढे म्हणतात.
पेढे.
पेढे आणि लाट्या पण बोलतात.
हो, इथे झाला माझा पापड तयार.
या पापड खायला, कच्चा पापड.
अरे पिशवीमध्ये ठेवायचे असतात, सुकू नये.
हा, म्हणजे फॅनच्या हवेला जर आपण हे ओपनमध्ये ठेवल्या तर ते गोळे कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये हे गोळे ठेवायचे आहे झाकून. ओके, आणि थोडंसं अशी प्रोसेस आहे, एक ठेवायचं, लाटी
नाही, मी करते.
तेल लावायचं,
ठेवायची.
तेल लावून.
हम्म सुरुवातीला अशा कडा लाटून घ्यायच्या.
हे पोळपाट लाटणं मुंबईवरून आणलेलं आहे.
हा, म्हणजे आई करायच्या ना पहिले, त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये पापडचे पोळपाट लाटणे होते. आणि गावाकडे येताना मी हे घेऊन आलेले आहे पापड बनवण्यासाठी खास, कारण गावाकडे ऊन जास्त असतं.
लाटणे लाटणे दाखव, लाटणे दाखव.
हम्म तर हे पापड बनवायचेच पोळपाट आणि लाटणं आहे, ह्याच्यावरतीच आम्ही करत आहोत.
हम्म.
हे स्टिकर लावलेले आहे त्याला.
स्टिकर लावावं लागतं, नाही तर चिपकतात.
हा, आणि अशा पद्धतीने हा पापड.
खाण्यास खूप छान लागतं.
आणि हे पापड माझ्या मिस्टरांनी बनवले आहेत, बघा कसे. तर आज आहे पापड बनवण्याचा दुसरा दिवस. म्हणजे आज आम्ही घेतलेले आहेत मिरची आणि लसूणचे पापड बनवण्यासाठी.
आई आई
आई, काय काय ॲड केले त्यामध्ये, काय काय मिक्स केले पिठामध्ये?
हा, पिठामध्ये मिक्स केले लसूण, कोथमीर.
एक किलो पीठ आहे ना?
एक किलो पीठ.
हिरवी मिरची.
एक किलो पीठ आणि आपल्या आवडीनुसार तिखट हवं तसं ॲड करायचं आहे.
हिरवी मिरची
हिरवी मिरची, लसूण, पापडखार किती?
आणि पापड खार. किती हे जेवढं लागेल तेवढं.
दोन चमचा. हां, म्हणजे पिठाच्या अंदाजाने पापडखार ॲड करायचा आहे. एक किलोला दोन चमचा ॲड केलेला आहे. आणि आत्ता आईने घेतलेलं आहे लाट्या बनवायला. तर तुम्हाला कणिक मळताना दाखवायचं होतं, परंतु मी बाहेर गेलेली त्याच्यामुळे मला जमलं नाही. तर आता सुरुवात करतोय पापड बनवण्यासाठी. तर चला.
हे घे. आणि मला कुठे?
ते जाऊ दे, मला ते बाजार ने. आलास का? उठ, मला ते बाजार ने.
कसलं भारी.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने धाग्याच्या साह्याने हे पेढे तयार केलेले आहेत.
रस लाटी म्हणतात.
यालाच लाटी बोलतात. चला चला, हे अय आमचा छोटा बाबू पण बसलाय ना पापड कराय. तू कशा करणार, कशा करणार दाखव. अय अय अय्या,
आई दे.
चला आता आमचा पापड लय व्हायरल होतोय है ना. चला चला आता आम्ही पापड बनवून घेतो. तर या ठिकाणी आईनी लाट्या बनवलेल्या आहेत आणि ते छोटी काय करते, पापड लाटते ना.
पूजा पूजा.
तर आम्ही तिला लाडाने छोटी बोलतो, तिचं खरं नाव पूजा आहे. चला पापड तयार झालाय.
मावशी.
हा पापड तयार. अरे वा वा वा, तुझा पण पापड झाला तयार? केलाच नाही अजून.
नाही अगं.
चला तर हे पेढे तयार केल्यानंतर कॅरी बॅगमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून आपण जर ते ओपन ठेवले तर फॅनमुळे ते कडक होण्याची शक्यता असते आणि आपल्याला पापड व्यवस्थित लाटता येत नाही. तर फॅनच्या हवेलाच आम्ही हे पापड करून घेणार आहे आणि काही वेळाने उन्हामध्ये थोडंसं एक दोन तास तरी ऊन द्यावं लागेल त्याला. चला पापड बनवून घेतो आता.